नाशिक आठला कवी काशीनाथजी महाजन यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाई राहिनू. रचनानं नाव शे चाल खेतमा जाऊ, चाल खेतमा जाऊ. उना सरावन महिना मातू, उना सरावन महिना मातू, या खेडामा भाऊ, अरे ह्या खेडामा भाऊ, या खेडामा भाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेतमा जाऊ. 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 ऊन तानमा खूप राबनू घाम रोज मी घाया, घाम रोज मी गाया, अरे भाऊ घाम रोज मी गाया. कय मजान तयार वावर तठे मेघनी छाया, तठे मेघनी छाया, अहो तठे मेघनी छाया. उना मिरुगना धो धो पाणी, उना मिरुगना धो धो पाणी, खेत लागन नाऊ, अहो खेत लागन नाऊ, खेत लागन नाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेत मा जाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेत मा जाऊ. वहिनी सुद्धा तुनी राबणी कायम संगे राहे, कायम संगे राहे, अरे भावड्या कायम संगे राहे. भूक तीस बी गवत यसरी जुई माता नाराये, जुई माता नाराये, अरे जुई माता नाराये. दया उनी त्या बापाले बी, दया उनी त्या बापाले बी, कणीस लागणं येऊ, अहो कणीस लागणं येऊ, कणीस लागणं येऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेत मा जाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेत मा जाऊ. मस्त डवरणी तोर बाजरी कपास जवई पारी, मस्त डवरणी तोर बाजरी कपास चव्वी ज्वारी, कपास चव्वी ज्वारी, अरे कपास चव्वी ज्वारी. हिरवगार शेत देखजो खा आते अगदी भारी, आते अगदी भारी, अरे आते अगदी भारी. हिरवगार शे खेत देखजो आते अगदी भारी. या पोयाले मस्त पुरण न्या, या पोयाले मस्त पुरण न्या, पोया आपण खाऊ, अरे पोया आपण खाऊ, पोया आपण खाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेत मा जाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेत मा जाऊ.
राबनात या सर्जा राजा मदत तेसनी झाई, अरे मदत तेसनी झाई, सर्जा राजा मदत दी जाई. राबनात या सर्जा राजा मदत तेसनी झाई, मदत तेसनी झाई, अरे मदत तेसनी झाई. आणि देख तू कामधेनू या शेत आपल्या गाई, शेत आपल्या गाई, अरे शेत आपल्या गाई. करूत आपण पूजा तेसनी, करूत आपण पूजा तेसनी. गोड धोड बी देऊ, गोड धोड बी देऊ, अरे तेसले गोड धोड बी देऊ, गोड धोड बी देऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेतमा जाऊ, पीक कसं शेते देखाले चाल खेतमा जाऊ. उन्हा सरावन महिनामा तू, उन्हा सरावन महिनामा तू, या खेडामा भाऊ, अरे या खेडामा भाऊ, अरे या खेडामा भाऊ. पीक कसं शेते देखाले चाल खेतमा जाऊ, पीक कसं शेते देखाले चाल खेतमा जाऊ, अरे चाल खेतमा जाऊ, अरे भाऊ चाल खेतमा जाऊ. धन्यवाद.